नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती 2025 साठी तयारी करताय तर लेकरांनो आता जास्त वाट बघण्याची आवश्यकता नाही, कारण लवकरच जवळपास 12,991 पदांची भरती इथे येणार आहे. तर लेकरांनो आजच्या लेक्चरमध्ये अत्यंत सुंदर आणि महत्वाच्या गोष्टी आपण इथे घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली म्हणजे मागील कट ऑफ काय होता, वेतन काय असतं आणि आपली एक्झाम कधी होऊ शकते आणि पुस्तकांची यादी काय आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या लेक्चरमध्ये इथे बघणार आहे. त्या फक्त आणि वन विभाग भरती 2025 संदर्भात. पण त्याआधी जे कोणी लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत लिंक नक्कीच काय करा, शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. तर लेकरांनो आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर स्पेशल वन विभागासाठी जर तयारी करत असाल, 10वी 12वी पास विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. 10वी पास झालेले विद्यार्थी मित्र देखील यासाठी अर्ज करू शकतात. तर लेकरांनो तुमच्यासाठी आपण एक बॅच सुरू केलेली आहे. यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK, English grammar, PDF स्वरूपात नोट्स, 50 सराव पेपर, बेसिक पासून सगळ्या गोष्टी, त्यानंतर प्रत्येक टॉपिक प्रश्न संच, PYQ, सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅच मध्ये घेतलेल्या आहेत. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आत्ताच आपली The AK Academyची ॲप डाउनलोड करा आणि फक्त आणि फक्त 349 रुपये फी असणारी 6 महिन्याची बॅच तुम्ही परचेस करू शकता. लेकरांनो अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. 9370706679. सर्वात पहिल्यांदा वन विभागासाठी वेतन काय असतं? आता वन मजूर आणि वन सेवक असे वेगवेगळे पद असतात. जर वन मजुराची तुम्ही जर विचार केला तर तब्बल 27,000 रुपये तुम्हाला जवळपास तिथे काय असतं रे पोराव, हे बेसिक पेमेंट आपल्याला बघायला भेटतं. स्टार्टिंग पेमेंट जर बघितलं 27 पासून ते 50 पर्यंत आणि वन सेवकचा जर विचार केला तर तब्बल 30,000 पासून ते जवळपास 65,000 रुपयापर्यंत आपल्याला पेमेंट इथे बघायला भेटतं. ओके, तब्बल 27 ते 30,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आपल्याला कुठे सुरुवातीलाच वन मजूर इथे आहे. 10वी पास झालेले विद्यार्थी मित्र, 10वी पास झालेले विद्यार्थी मित्र, त्यानंतरला 18 वय वर्ष पूर्ण असणारे, फक्त 120 मार्काचा पेपर, 80 मार्काचं फिजिकल आणि डायरेक्ट पुराव काय रे जॉईनिंग आहे. म्हणजे 200 मार्कापैकी आपण कट ऑफ मध्ये त्यांच्या बसलो की आपल्याला काय भेटणार पुढे, ट्रेनिंग वगैरे आणि जॉईनिंग भेटणार. म्हणजे 200 मार्काच आपल्याला तयारी करायची आहे. जर आपल्याला वनरक्षक किंवा वनसेवक व्हायचं असेल तर फक्त आणि फक्त 200 मार्काची तयारी करायची आहे. 200 मार्काच्या तयारीमधून आपण काय करू शकतो, डायरेक्ट आपली जॉईनिंग तिथे मिळू शकतो. आता यामध्ये जर आपण बघितलं मागील कट ऑफ काय होता तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचा वेगवेगळा होता, पण आपण जर सर्वसाधारणपणे सगळ्यांना एकत्र आणलं तर ही एक्झाम कोण घेते, TCS घेते.
कोण घेतं? TCS exam घेते. आपल्याला पहिला जो पेपर आहे तो आहे 120 गुणांसाठी. 120 गुणांसाठी पेपर आहे. त्यात मराठी 25 15 क्वेश्चन 30 मार्काला, इंग्लिश 15 क्वेश्चन 30 मार्काला, बौद्धिक चाचणी म्हणजे गणित बुद्धिमत्ता 15 क्वेश्चन 30 मार्काला, GK GS चे 15 क्वेश्चन 30 मार्कांसाठी. असे 120 मार्काला फक्त 60 क्वेश्चन असणार, 2 तासाचा वेळ असणार. आता इथे काय म्हटलंय, ज्या विद्यार्थी मित्रांना 45% गुण मिळतील म्हणजे जवळपास 54.50 गुण मिळतील, म्हणजे 54 पेक्षा जास्त गुण मिळतील, अशा विद्यार्थी मित्र मैदानी चाचणीसाठी पात्र असेल. मैदानी चाचणीसाठी काय असणार बरोबर? पात्र असणार आहे. ओके, मग तुमची 120 मार्काची लेखी परीक्षा झाल्यानंतर 80 मार्काची मैदानी चाचणी असणार. मुलं असेल तर त्यांना 17 मिनिटामध्ये किती पळायचे? 5 किलोमीटर. मुली असेल तर त्यांना 3 किलोमीटर 12 मिनिटात. असं त्यांनी मग नंतर नंतर ते मार्क्स काय होतात, कमी कमी होत जातात. 80 मार्काची मैदानी चाचणी. मग 120 आणि 80 या दोघांचं फायनल मेरिट तुम्हाला लागणार 200 पैकी. मग आता याचा जर आपण विचार केला मागील वर्षाचा तर सर्वसाधारणपणे सर्वसाधारण या गटातला म्हणजे ओपनचा खुला वर्गाचा जो असेल तर तो सरासरी 170 आहे, 200 पैकी 170 आहे. म्हणजे तुला जर इथे 80 पैकी जर 70 गुण मिळाले तर तू ओपन कॅटेगरीचा असेल तर 120 पैकी 100 मार्क्स पाडणं तुला गरजेचं आहे. ओके, जर इथे तुला 80 पैकी 80 मिळाले तर 120 पैकी तुला 90 गुण मिळाले तरी तू पास होशील. म्हणजे सर्वसाधारण सरासरी काहींचं 72 पण आहे, काहींचं 77 पण आहे, पण सरासरी ॲव्हरेज आता पुणे ग्रामीणचा ओबीसीचा 163च होता, ओपन जवळपास 168च्या आसपास होता. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर सरासरी 170 आपण काय करू शकतो, धरू शकतो. म्हणजे आपलं टार्गेट 120 मार्काच्या पेपर पैकी आपलं टार्गेट पाहिजे 100 किती 5 मार्क, 107 मार्काचं आपलं टार्गेट पाहिजे. 120 पैकी मला कमीत कमी एवढे मार्क्स मिळाले पाहिजे, म्हणजे आपल्याला नाही काही तर 97 मार्क्स मिळू शकतात. हे 97 गुण आणि लेखी इकडे ग्राउंडला किती मार्क आहे, 80 पैकी तुला 70 गुण मिळाले. ओके, या पद्धतीने म्हणजे आपण कुठेतरी मेरिट जवळ पोहोचू शकतो. ओपनच्या मुलांना जर इकडे 100 मार्क्स पाडले तर इकडे 70 पडले ग्राउंडला तर 170 होते. ओके, म्हणजे ओपनच्या मुलांचं टार्गेट पाहिजे 115चं पेपरचं, 115 116चं टार्गेट पाहिजे. म्हणजे 116चं टार्गेट दोन दोन्ही ना ते मार्क्स 5 नाही येणार, 16 18 अशा पद्धतीने 116चं टार्गेट ठेवलं की आपण 110 108 106 पर्यंत पोहोचू शकतो.
या पद्धतीने त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. म्हणजे आपल्याला कमीत कमी पेपरला किती मार्क्स पाहिजे याच्या दरम्यान कुठंतरी 98, 94, 96, 100 असे मार्क्स आपल्याला पेपरला पाहिजे. ओके, टार्गेट ठेवायचं. आणि मग इकडे ग्राउंडला मग आपण काय असू शकतो, तिथून टॉप असू शकतो किंवा आपण यादीमध्ये बसू शकतो. ओके, पेपर काय अवघड असतो का? अजिबात एवढा अवघड असत नाही. 10वी पास झालेले जे विद्यार्थी मित्र असेल त्यांची विचार करण्याची जी कॅपॅसिटी आहे त्या लेवलचा तुमचा पेपर असतो. ओके, मेरिटचं तुमच्या लक्षात. मग 170, मग ओपनच्या मुलींसाठी 168, 166. मग आता मी तुम्हाला मगाशी सांगितले पुण्याचा 2023 साली पुण्याचा ओबीसीचा 163 लागला मुलांचा. ओके, म्हणजे मुलींचा 108. अशा पद्धतीने तुमचा काय असतो, कमी कमी होत चालतो. पण एनटी आणि ओपनचा जवळपास सारखाच असतो, एनटी आणि ओपनचा सारखाच असतो. SC ST आणि ओबीसीचा थोडा कमी असतो आणि मुलींचा 2-3 मार्काने कमी कट ऑफ असतो. तेही काय करायचं आपण लक्षात ठेवायचं. आता पुस्तकांची यादी तुम्हाला काय केलंय, 349 रुपयाची बॅच दिली, त्यामध्ये PDF स्वरूपात नोट्स दिले, लेक्चर दिले, पुस्तक कोणती वापरण्याची गरज नाही. जर पाहिजे असेल तर तुम्हाला पहिल्यांदा बेसिकचं पुस्तक घ्यावं लागेल. बेसिक 5वी ते 10वी पर्यंत, 5वी ते 10वी पर्यंत भूगोल, भूगोल 11वीचं सुद्धा भूगोल, 5वी ते 10वी विज्ञान, 5वी ते 10वी इतिहास, इतिहास प्लस 11वीचा इतिहास, ओके, 11वी 12वी अर्थशास्त्र, 11वी 12वी पर्यावरण. ओके, एवढे पुस्तक घेण्यापेक्षा डायरेक्ट बॅच घ्या. हे सगळे कंटेंट तुम्हाला तिथे शिकवलेलं आहे, कोणतंही पुस्तक वापरायची गरज नाहीये. ओके, जर लईच विचार करता आपलं थोड्या दिवसात येतंय, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त तुम्ही काय करा, एक प्रश्न संच घेऊ शकतात, मार्केटमध्ये भरपूर आहे. TCS IPS चा PYQ चा क्वेश्चन सेट द्या म्हणायचं, देऊन टाकतात. चालू घडामोडीसाठी दररोज दैनंदिन पेपर वाचा. ओके, सो तुमचे दैनंदिन पेपर वाचले तरी चालू घडामोडी कव्हर होऊन जाते. तर बाकी काही पुढे पैसे घालायची गरज नाही. 2000 घातले, 800 घातले, 900 घातले, पुस्तक घातले, काही आवश्यकता नाहीये. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने ह्या महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला इथे सांगायच्या होत्या. ज्या लेकरांना बॅच घ्यायचे, बेसिक पासून प्रत्येक लेक्चर विषयाचे व्हिडिओज आहेत. ओके, PDF notes आहे, सराव पेपर आहे, 349 रुपये फक्त फी आहे. डायरेक्ट the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, घर बसल्या अभ्यास करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही लेक्चर करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. चला भेटूया पुढील संध्याकाळी 8 वाजता आपलं युट्यूबला लाईव्ह लेक्चर असतं जीकेचं, तेही लेक्चर करत चला. स्पेशल वन विभागाचं युट्यूब लेक्चर असतं 11 ते 12, तेही करत चला. ओके, चला भेटूया त्या लेक्चर्समध्ये. ज्यांना बॅच घ्यायची बिंदास्त बॅच घेऊन टाका. Thank you so much, bye bye, take care.